Self care for new mom and kids under पाच प्रोजेक्ट अंतर्गत प्लान इंडिया, रेकिट डेटॉल, स्वास्थ्य बनेगा इंडिया आणि स्वास्थ विभाग वाशिम यांच्या संयुक्त उपक्रमाअंतर्गत ग्रामपंचायत मेडशी, एकांबा, मुंगळा, गोकस्वानगी, वारंगी, डव्हा, कुर्ला व खुर्दा या गावात डायरिया आणि न्यूमोनिया सांस मोहीम या विषयावर विशेष पथनाट्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात मनोरंजनाच्या माध्यमातून करण्यात आली, ज्याने गावकऱ्यांच्या मनोरंजक पद्धतीने उत्साह वाढेल आणि विषयातील त्यांची आवड निर्माण होईल. यानंतर नुक्कड नाटक टीमने डायरिया आणि न्यूमोनियाच्या उपचारासाठी ओआरएस आणि झिंक गोळ्याचे महत्त्व पटवून दिले. डब्ल्यू एच ओच्या स्वच्छतेसंदर्भातील सात सूत्री कार्यक्रमाची सविस्तर माहिती या नाटकाच्या माध्यमातून ग्रामस्थांना देण्यात आली. सी एच डब्ल्यू यांनी निर्जलीकरण आणि ओआरएसचा योग्य वापर करण्याचे प्रात्यक्षिक करून गावकऱ्यांना हे समजण्यास मदत केली. त्यांच्या थेट प्रात्यक्षिकातून प्रेक्षकांना सोप्या आणि प्रभावी उपायांची माहिती दिली. कार्यक्रमादरम्यान स्थानिक सरपंच, उपसरपंच, शाळेतील शिक्षक वर्ग तसेच ग्रामस्थ, महिला, पुरुष व शाळेतील चिमुकले उपस्थित होते. कार्यक्रम दरम्यान प्लॅन इंडियाचे state manager Dinesh Prajapati, block manager Bhushan Kolhe आणि विनोद उन्हाळे, गुलाबी दिदी, आशा कार्यकर्ता, अंगणवाडी सेविका, ग्रामस्थ आणि संपूर्ण पथनाट्य संघाने कार्यक्रम यशस्वी करण्याचे सहकार्य केले. Javed Khan, the sting operation news, Karanja Lad.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.